काम केला काम. यो बघा कसला वहिनीना भेटलाय कटला. काम 50 केला. 3 मिळलं काय? मग आता किती खंडक्या बनवसाल त्याच्या? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज तुम्हाला वाटलं असेल सकाळच कुठं चाललं आहे, तर आज आमच्या गावाचा तला मारणार आहे. तर तला डोंबाला आहे ना, अख्खा गाव उतरणार आहे. तर चला व्हिडिओ बघा आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. kalambusare गावाची परंपराच आहे, दरवर्षीप्रमाणे तला डोंबतान. थोड्या वेळातच बघा अख्खा तला भरल, म्हणजे सगळ्यांना आतुरता असते ती तला डोंबाची. ती तला डोंबाला आहे ना, सगळं गावकरी येतात तलव, आणि तलव बघायला कमी आणि पाण्यात उतरून मच्छी पकडायला जास्त. आपल्यासोबत आज गणेश भाई आहे, गणेश कोहली, बघा Fishingचा मास्टर.
काय बाय,
तर कसं वाटते आमच्या गावात तुम्हाला?
अरे ही परंपरा मी सोडीच नाही, दरवर्षी येतच 100%, कारण वेगळीच मजा असतं.
नक्कीच दरवर्षी नक्कीच ये. ये बस सगळं बसलन, वाट बघतान कधी एकदा उतारते पब्लिक.
नाही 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 नाही, अरे काय करणार? अरे यंदा मासली आहे नाही तर आसवा भरतीन ना अजून नवं बरण्या आणल्यान घरशी हाणाला सांगल्यान काय करायचं आहे. यावेळी कटलं आहेत नाही उचलणार असं नाही उचलतीन असं कटलं आहे.
नक्की काय
अऊल
ये व वाट बघतान कधी एकदा पब्लिक उतारते ना कधी एकदा तला डोंबाला जाते. धुका जाम पडलाय,
धुका थंडी खपत आली तरी पण वाढत चालली परत.
ताने.
धुका पडलाय ना पब्लिक बघा सगळी वाट बघते कधी एकदा तला डोंबाला पब्लिक उतारते. बघा अख्खा गाव उतारलाय तलन, अख्खा गाव उतारलाय बघा, धुका पडलाय त्याच्यात.
अरे सम्या आज आलून माझा तर वेगळा प्लॅन आहे. पितारी वेगळी, पोचे वेगळं, करपाली वेगळं, सगळं वेगवेगळा.
शार्क मासा डॉल्फिन मासा ना याच्या
100% मला वाटतं भीती, शार्प मासा असला तर मला भीती वाटते, पण मी लांबूच राहीन पहिला.
ना. आसू आणलीस गावकीचे मोठे
सवालच नाही, काय नाही भेटणार मला, काय नाही भेटणार. कधी जण बोललीन लाखारे.
लाखारे लाखारे नाही, फुल पब्लिक.
मोठा मासा आलो, फोटो घे, सगळ्यांना दाखव.
आज गवल तुला घे.
जवळ नाही.
दिवाबत्ती करून आलीस ना?
बाबाची काय उठतो.
बघा अख्खा गाव उतारलाय. ही मजा आहे ना फक्त कलमुसरे गावानच आहे. काय पब्लिक आहे बघा.
हे दादू.
त्याच्यात धुक्का पडलाय म्हणून काय आहे बघा कसा सगळा धुकट धुकट दिसतोय.
चला, काल किती भेटतील काय सांगू शकत नाही.
मजेरा मासे तर नक्की भेटणार.
काय मासले बिसले आम्हाला भेटत नाही, काय नाही. आम्ही वरती बघून फक्त बघणार.
आजचा दिवस बसाचा दिवस आहे.
आज बसाचा दिवस आहे.
ताला मारायच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे धनेश पाटील आले आहेत.
नाही, वार्षिक परंपरा आपली,
ते त्रिफल वाढवून या तल्यात मासली पकडण्याचा कार्यक्रम चालू करतील.
वार्षिक परंपरा.
फोट फोट फोट.
हर हर.
हॅपी होली नाही तला डोंबी. हा आज दंब काम काढसाल भेटीन ना. ही बघा आसू बघा, आसू बघा सतीश अण्णाशी या नक्की 4-5 कटलं बसतीन जाऊन. दरवर्षी भेटतात ना.
ए कालिया.
न्यू ब्लॉगर अरे त्याही चांगली काढायला रे व्हिडिओ.
ए पप्पा, ही दे बघ, दिसलं तुला?
आला आला, तो आला, एक आला. ये डुकर.
अरे पिशवी या तरी धर आला.
बघ, काम केला काम.
ए ये बघ, आला आला.
दादूला भेटलाय पद्धतशीर. ह्यो बघा, लाले लाल फंटूस. बाबूला गावला काहीतरी.
भेटली वाटत उरली. आला स्मित, ए स्मित, याच्यान देस तो. घे मासा, घे फुग्यान घे मासा. बापा ठेवलं मासा. हा या तुमच्या या तुमच्या बाबर. काय हो, आला आला आडनवला. हे आला बघ, कसला रक्त आला. वरती घे वरती.
हा आला, चला बाबा, बोनी झाली एकदाशी. पहिलं गवलं नव्हतं.
हो आला बघा, हो.
कटला आलाय सॅम्पलूनच.
इथून यावं लागलं.
त्यांचा.
बाबा श्रेया का उचल. श्रेयाला नको तो घालवल.
कड्या घुसलाय. मस्त मस्त मासा. आडवा करा जरा असा. हा, मस्त साईज भेटली बघा ना. कसला भारी आहे, दिसायला एकदम चिकना असते का ती.
गेला. जमला काय? आला काय? हे बाबा बाबा फंटूस बघ. शेवटपर्यंत लढा देणार. भेटणार पण भेटेल काय निलादा? काय मग काम 25.
जमला तीन गवला तीन. हा, जमला तीन गवला.
कास भेटल भेटल. चिखला खाली बघ पाण्यान. पाणी बघा कते आहे. इतक्या पाण्यान आम्ही तला डोंबतो. तला डोंबाची जी मजा आहे ना ती वेगळीच आहे. भेटला काय दादू भाऊ काय? अरे देवा आवरे पाण्यान. भेटला काय बिट्टू? भेटला ना? एक मासा हंडीवर रसा.
लाखारी भेटली नाही.
ठेवून आलास बर्नींना सांगतास लाखारी नाही भेटला.
समीर, अच्छा दिन आया है, मच्छी मिलेगा, बहुत मिलेगा, बहुत मिलेगा.
अशू काय दुबई वरून आलास पण काय तलून भेटते का नाही? ठेवून आलास नाही सांगतास काय नाही.
ये हमारा गांव है, कलमुसरा गांव है. एक गांव में लोग सब अच्छा है, एक साथ मच्छी पकड़ता है और झगड़ा भी नहीं करता है, इसलिए हमारा गांव है आदर्श गांव है. वाह!
किरण तरता उरण किती काढलास काम?
अध्यक्ष आहे, याला नीट कसले जास्त सोडव तुझ्या घरा येऊ.
मिला रे. बघा आवरे पाण्यान डोंबतान पण अजून मच्छी भेटते प्रत्येकाला. कटलं बिटलं सगळं आहे मच्छी, फंटूस कटलं आणि त्यानं धुका भरलाय. मयूर भेटला? ही मजा आहे ना तला डोंबाची, ती वेगळीच मजा आहे. कारण सगळी माणसं आहे उतरताना तलन गावांची, म्हणजे प्रत्येक छोट्यांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळी पब्लिक पाण्यानं उतरते. बाबू कती गावला? कसं वाटते तुला तला डोंबाला? मजा येत आहे ना? बघायला पण तितकीच पब्लिक आहे आणि तला डोंबाला पण तवरीत पब्लिक. अनुस कती गावला? हाय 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 हाय. हर्षद काय गेला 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 गेला. वहिनीस कती गावला? तर तो आसू मारसाल तर काय गवल ठेवा तो एक मासा अंडीवर रसा.
अरे योबा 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 गावला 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 गावला.
ही बघ अख्खी फॅमिली आली यांची मच्छी पकडायला. मला वाटते हे इकाला नेसाल ना?
एकाला.
गवला काय? गवला काय? दोन काय? माता मठावा कापाला. ही बघ नुसती मारते बस चफ. काय कोलब्या येतात का कोलब्या?
काय नाही लाखारी.
बघाची मजा वेगळी का पकडाची मजा वेगळी?
बघायला मजा येते.
दोन्ही दोन्ही.
हे बघ दुसरी वसनान्नाची पिशवी, वसनान्नाची, वसनान्नाचा घेतलाय सध्या घरानंतर वसनान्नाची डायरेक्ट.
खरा युट्यूबर कोण सांगा?
हे बघ इकडं मधुदा आहे.
जागेवर जाऊन युट्यूब
हा जागेवर जाऊ रिपोर्टिंग.
मी डायरेक्ट तल्यामध्ये जाऊन रिपोर्टिंग देतो.
त्याच्याबद्दल.
खाली बघ पहिला.
Sameer Patil लाखारी सुद्धा नाही यंदा पण.
भेटलं भेटलं, चारक भेटलं.
काय भेटला का नाही? भेटला ना? काम 25, काम 25 काय? तुम्ही तर मच्छी काय ठेवली नाही. आलाय ना? मग भेटल नाही वाटणे कया? हा, कटला वाट बघा. संत्या कती कती भेटला?
दोन मासे भेटले.
कती गवला आणूस?
दोन दोन दोन.
दोन ना?
दोन भेटले. अरे सब मच्छी खाली है.
विकी काय योबा आयकॉन प्लेअर आला, आयकॉन. या मला वाटते रामवेल ग्राउंड यो माहीर आहे मच्छीचा. पण कधी भेटला? कधी भेटला निखिल?
भेटला, दोन तीन कटलं भेटलं.
इकडं साई कधी भेटलं?
मरणाच.
मरणाचं एकच एक मासा हंडीभर.
एकच. रसा लोकाई खाली.
इकडं जना सकाळपासून वाट बघत होता, नारोल बिरोल फोरला उद्घाटनाला. कधी भेटली?
भेटला.
भेटला ना?
काम झाला, काम पचा.
मला भेटला एक एक शेंगटी.
शेंगटे काय?
आणि एक कासव.
कासव पाला आता मस्त पैकी. तुटल्या चिटकव फेविकॉलशी. चल काय पण मजा काय आहे तला डोंबाची?
एक नंबर परंपरा आहे आपले आजू पासून परंपरा आहे.
तला डोंबाला कसा वाटतंय?
मस्त वाटतंय, त्याच्यासाठी सुट्टी टाकून आलोय.
हा पाहिजेच. गावकी अख्खी असते तला डोंबाला, ती मजा वेगळीच असते. किरण काय काय बोलशील तला डोंबण्याबद्दल? परला मीठ
मीठ पडला.
पण मजा काय, मजा काय?
मजा आटी तर येते मी, मच्छी नाही.
बरोबर, मजा पाहिजेच. यो आनंद फक्त वर्षाशी एकदाच भेटतंय.
आवर्जून वाट बघतो ना मी.
मासली भेटलीच पाहिजे असं काय नाही.
बरोबर आहे, पण मजा करायला पाहिजे. काय भेटला काय हो कल्पेश? काय
खरी नाही.
लाखारी बोलताव ना, डबं भरून येताव.
काय गवते हे बघ.
गवते गवते बारीक तेच सुकवाला ने मस्त पैकी. हाय ठेवला ठेवला. मच्छीचा किंग गणेश भाई यो बघा, कलमुसरे गावान एंट्री केलेली आहे. दरवर्षीच येत आहे. यो बघ माझा बच्चा बघ, आवर बघा.
काय भेटलाय का नाही काही? तेजू भागाला पकराला वहिनी कती कुठे आहेत? झिंगाट गावलाय सगळा. अनुस का वाट बघतोस कटला कुठं निघतंय? भेटला ना? बस मोठला ना? काम 50. हे बघ शार्क मासं कारलंय आणि पनवती लावली काय? तू आलास उदबत्ती तरी पेटवलीस काय? डायरेक्ट आलास तसा? अ? नारळ बिरल फोडून यावाचा तर डायरेक्ट आलास. तो बा अरुण बघ गवतांशी मजा घेतय. मच्छी ठेवलीस का गया? कधी भेटली? ये ब याने जालन लपवली म्हणजे कोणाला पालवायला नको. ये ब फंटूस मस्त तिलापी मास. ब गावांशी भाय आलाय. काय जमला? जमला ना? बबली काय कधी मासं ठेवलं? काय नाही, बरण्या ठेवल्यावर भरून ना काय नाही काय?
काय नाही, हे बारीक बारीक.
ये ब बारीक मस्त खवली आहेत, फंटूस आहेत बारीक बारीक आणि बारीक मास याच्यात बरं आहे. जेवायला झाला म्हणजे एक टायमाचा वाचला भाव झाला काम 50. सुवास
काय पाक फारला, काय तरा आहे एक तरी.
ये आसू हाय काय गावकीचा तला हाय यो.
अरे पाक फारला, पागाची केली आसू.
मग कटलं का ते गवला?
काय नाही गवला, जाऊ दे चल.
बाबू कसा वाटतंय? भारी वाटतंय. मग गवला कधी? मच्छी कधी गवली? दोन मासा. चल कधी गवलं? कधी गवलं? आई ब एकदा ठेवलं मास डब्बल आल्या.
हो, या बघ किती मोठं आलं ना.
झाला ना काम 25 झाला ना?
कोण? 3 मिनिट.
3 मिळलं काय?
बारकं बारकं आहे.
मग आता कधी खंडक्या बनवसाल त्याच्या?
आता चालू खोपट्याला एकाला.
गावला काय? हे काय पसंत आणलं काय आहेत खवली बारक्या दांडोशी मासं. मग हे काय आता सुकत लावाला.
जागृतीला पाठवायला बघ.
हा ने ने छकोलीला नाही, छकोलीला नाही. प्रेक्षक बघा गती अलोट गर्दी बघाला. मग का ती वाटणीला भेटला काय?
दोन जितारी भेटली आणि एक फंटूस भेटलाय अर्धा.
हे बघ फंटूस भेटलं बघा, आयकॉन प्लेअर आलं ना बघाला. किती भेटलं बाबू? 5 भेटलं. एकदम मजा आहे तुमची. मग कुठून आलास तू? कुठून आलास? मुंबईवरून. बघा कलमुसऱ्याचे आहेत पण मुंबईला राहतात, तरी पण बघा मच्छीसाठी तेवढ्या लांबून आलं. आणि कटलं बघा कसलं कारलं नाही. रितेश दा काम 50 केला. वहिनी कसा वाटते तल्यावा? ताई काय यो बघ कसला आवऱ्याला नेते ना आता आवऱ्याला. यो बघा कसला वहिनीना भेटलाय कटला. काम 50 केला. लोकेश काय पकडाल नाही मजा बघायला. मधुर जमला? हे गोट्याने काम केलाय. यो बघ काटला कसला.
तो मिनिट दिला त्यांना.
यो फक्त ऍक्शन साठी हा, फोटो करायला बोलतो व्हिडिओ घेवासाठी.
हा मिनिट दिला म्हणा नको.
अमित काय मग मच्छीचा बंदोबस्त झाला काय नाही?
कोणला गावला? अरे काय नाही तो काय काय ना अजून काय ना, सगळं वसन अण्णाची घेऊन आहे फक्त बस.
मग कसा वाटतंय तला डोंबाला कसा वाटतंय? वर्षांशी एकदाच.
पहिल्यांदाच मी आली एवढ्या वर्षातून बघायला.
हा पण मजा वेगळीच.
हो, वेगळीच मजा.
किती मोठा गावला? 1.5 किलोचा. मस्त मजा आहे. हे चिन्या चिन्या किती गावलं?
तू काय थांबला पण कसबी
गावलं काय हेमन?
काय नाही गावला बहिणी तर नाही लाखाने सकाळपासून.
फंटूस बिंटूस भेटलं ना जेवापुरतं?
तूच भेटलं, एक कटला भेटला. मला दोन कासव, एक खऊल आणि एक शेंगटी,
आणि तुम्हाला आणूस?
चार फंटूस मास.
यो बघ यो बघ किती बारीक आहे पण मच्छी पकडाची आवर बघा. काय बाबू वाटते तुला मच्छी पकडायला कसं वाटतंय?
बरं वाटतं, पण पाणी जरा थंड आहे.
पाणी थंड आहे, मासं नाही थंड.
बोल. मासं पकडायला आलास बाबू? भेटलं ना? भेटलं ना? दाखव का ते हातान मोठा आहे. बाबा बाबा, शार्क मासा एकदम घेऊन आलास. हे बघ MPL रविदा कधी गवलं?
एक नंबर, एक नंबर भेटलं.
एक नंबर. पिशवीन कधी आहेत? आहेत आहेत, फंटूसच आहेत ना?
पाणी जास्त भरली पण.
हा?
फंटूस मध्ये कमी पाणी.
म्हणजे जवाचा झाला ना?
जवाचा, जवाचा आहे, जवाचा आहे.
अन्नासने काम करलाय.
काम करलाय.
जमला? कधी गवला? 5 ना? बाबू कधी गवला? भाव गवतय पायाखाली लागतान का नाही मास? गोंड्या कते गवलं काय? जेवापुरतं गवलं काय? राहून दे, घे तवर तर तवर. अन्नस जमला? इकडं शैलेश काय काय नाही? कते जमवलास? काय नाही, सगळं नुसतं काय नाही बोलता न. बरण्यानं बघावं तर सगळ्या बरण्या अर्ध्या अर्ध्या आहेत.
तिथं भरली असती बाई.
जमला जमला नाही? पार्टनर गेलाय छकड्यावर. यो बघ, मम्म्याने चालवली बालदी.
काम झाला पहिल्यांदा, पहिल्यांदा काम झालाय.
ही बघा आम्हाला कधी मच्छी भेटली. कटलं बोललो ना आपल्याला भेटला मच्छी. कटलं भेटलं 3 4 2 मोठं आहेत ना बारीक आहेत. बाबू काम कसा झाला? 25.
मला असलं पाच भेटलं हिरवं.
हिरवं वालं दाखव, हिरवं वालं बोलतो मास.
यो एक भेटला, यो एक भेटला, यो एक भेटला.
इकडं व्लॉगर आहेत निशांत पाटील, याचा पण चॅनल आहे, सबस्क्राईब नक्की करा.
चॅनल बघा, चॅनल
चॅनल बघा आणि त्याचं सबस्क्राईब बघा का ते झालेलं आहे.
37 झालं तर अपडेट नाही झालाय.
37 म्हणजे 34,900 दाखवतात. बघा मस्त व्हिडिओ असतात, चांगल्या चांगले असतात. तर निशांत काय बोलशील आपला तला डोंबण्याच्या बद्दल?
तला डोंबण्याचा म्हणजे कसा माहितीये, ही माणसं एवढी येतात ना, मासं कमी पडतील, पण कसा एक मजा असते, एक मजेसाठी सगळे लोक येतात, बरं वाटतं म्हणजे सगळे लोक एक काहीतरी कार्यासाठी एकत्र येतात गावांचे, लय मस्त वाटतं.
आणि पारंपरिक आपली एक पद्धत आहे.
पारंपरिक पद्धत आहे आपली, पहिल्यापासून आपण करतो नाही, पहिल्यापासून तल्या डोंबण्याचा कार्यक्रम ना शिस्तबद्ध पद्धतीने पार पडते. कारण कसा टाइम झाला ना का सगळी एकाच टायमावरती सगळी उतरतील, कोण आधी उतरणार नाही का काय असं हे नाही, त्यामुळे बरं वाटतं.
हा, ह्यो एक चांगला उपक्रम आहे. आणि मच्छी पकडायला आहे ना अख्ख्या गावाची पब्लिक असते, सुट्ट्या काढून येतात ना.
100% 100%. त्या कारण लोक म्हणजे आता मित्र आहे माझा एक, गुजरातला गेलेला, सुट्टी करून आला, आशू सुट्टी करून आलाय ना, मित्राला घेऊन आलाय गुजरातची तो.
पाहिजेच पाहिजे, ही मजा आहे ना, वर्षांशी एकदाच भेटतंय.
पाहिजे. यांनी गेल्या वर्षी आपला ब्लॉग बघला ना.
माझा मित्र सचिन चांगदेव पाटील यांना जवळजवळ 7 ते 8 असलं मोठं मोठं भेटलं, म्हणजे अर्धा किलो 1 किलोच्या असे साईज मध्ये. पण तो विकतोय 100 रुपयाने एक असा बोलत होता.
लिलाव आहे.
बघा कोणाला पाहिजे असलं तर.
मग तुला किती भेटला? एकच भेटला ना बेग.
मला एकच भेटला, खावापुरता भेटला आता.
चला तर मित्रांनो, आता चाललो घरी. बहुतेकांना मच्छी भेटले. आता आस्ते आस्ते पब्लिक घरी जावायला निघले, कारण प्रत्येकाचं काम 25 झालेलं आहे. तर कशी वाटली आमची गावातील तला डोमणीची व्हिडिओ? आवडली असली तर लाईक, शेअर, कमेंट करा. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.